2025-26चा अर्थसंकल्प माननीय उपमुख्यमंत्री वित्त यांनी आज सभागृहामध्ये सादर केलेला आहे. हा जो अर्थसंकल्प आहे तो अतिशय पोकळ आणि वल्गना करणारा अर्थसंकल्प आहे. विशेषतः शेतकरी, महिला आणि बेरोजगार युवकांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करणारा हा अर्थसंकल्प आहे. मागील 2 वर्षापासून ज्या योजना चालू होत्या त्याच योजना नव्यानं या ठिकाणी मांडलेल्या आहेत. नवीन नाविन्यपूर्ण कोणतीही नवीन योजना नाही. जे काही रस्त्याचं जाळं आहे ते पाठीमागेच त्यांनी त्यांच्या बजेटमध्ये प्रस्तावित केलेलं हे सगळं आहे. दुसरं, महिलांसाठी त्यांनी 1500 रुपये महिना देण्याचं ठरवलं होतं. प्रत्यक्षात ज्या महिला होत्या त्या महिलांची संख्या कमी होत आहे आणि 2100 रुपये जे काही त्यांना एक वचननामा होता 2100 रुपये वाढवून देण्याचं, ते सुद्धा वचन पाळण्यात आलेलं नाही. म्हणजे एकीकडं महिलांची संख्या कमी होते आणि 2100 रुपये द्यायचं नाही. 46,000चा ते काही वार्षिक बजेट मागच्या वर्षी करण्यात आलं असं प्रत्यक्षात म्हणायचं आणि सांगताना जो खर्च आहे तो 33,000 झाला आणि पुढच्या वर्षी 36,000 कोटीचं बजेट ठेवलेलं आहे. म्हणजे सांगतात एक, करतात एक आणि बोलतात एक, अशा प्रकारचं हे यांचं धोरण आहे. शेतकऱ्यांना सुद्धा तसंच केलेलं आहे की हमी भाव देऊ, सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, हरभरा असेल, मका असेल, या सगळ्यांना हमी भाव देऊ. परंतु या कोणत्याही पिकाच्या संदर्भामध्ये हमी भाव देण्याबद्दलचं आणि पूर्ण माल घेण्याबद्दलचं वचन या सरकारने पाळलेलं नाही. जे काही सोयाबीन आहे ते 11 लाख मेट्रिक टन सोयाबीन विकत म्हणजे नाफेडने खरेदी केली आहे. प्रत्यक्षात 50%पेक्षा सोयाबीन आजही शेतकऱ्याच्या घरामध्ये आहे. 6 फेब्रुवारीपासून नाफेडने ही खरेदी बंद केलेली आहे आणि तेव्हापासून आज आता या शेतकऱ्यांच्याकडे असलेल्या सोयाबीनचं करायचं काय हा प्रश्न शेतकऱ्याला पडलेला आहे. तसंच शेतकऱ्यांची जी कर्जमाफी आहे हा महत्त्वाचा मुद्दा त्यांच्या वचननाम्यामध्ये होता, तो देखील त्यांनी पाळलेला नाही. म्हणजे सोयाबीनचा हमी भाव जो आहे त्याप्रमाणे शेतकऱ्यांना पैसे मिळत नाही आहेत. उरलेल्या सोयाबीनचं करायचं काय? नोटिफिकेशन जे आहे ते मक्याचं आणि हरभऱ्याचं अद्याप काढलेलं नाही. तुरीच्या संदर्भात सुद्धा हीच परिस्थिती आहे आणि म्हणून शेतकऱ्याला अक्षरशः वाऱ्यावर सोडलेलं आहे. महिलांना त्यांनी फसवलेलं आहे. एक प्रकारचा आमिष देऊन मतं मात्र घेतली खरी, पण मतं घेऊन झाल्यानंतर आता महिलांची संख्या कमी करणं आणि दिलेलं आश्वासन न पाळणं या गंभीर गोष्टी या शासनाकडून झालेल्या आहेत. त्यामुळं हा जो अर्थसंकल्प आहे हा म्हणजे निव्वळ शब्दांचा बुडबुड आहे, बोलबाला असलेला अर्थसंकल्प आहे. हा अतिशय निराशाजनक आणि उद्धवसाहेब माननीय उद्धवसाहेब बोलल्याप्रमाणे गेल्या 10,000 वर्षामध्ये इतका बोगस अर्थसंकल्प झाला नाही असं म्हणावं लागतं. अशीच वेळ असंच मला म्हणावं लागेल.